Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी सर्वात एक महत्वाचा संदेश घेऊन आलोय. CET sale म्हणजे Maharashtra State Common Entrance Cell Test Cell Maharashtra public notice 22 December 2025ला एक पब्लिक नोटीस आपल्या समोर केलेली आहे. Notice for Aadhaar authentication, APAAR ID, त्याचबरोबर generation of UDID card for the PWD candidates. एक नोटिफिकेशन आपल्याला 22 डिसेंबर रोजी neet ug किंबहुना महाराष्ट्र CET sale किंवा जेई किंवा कोणत्याही प्रकारच्या एक्झाम 12वी सायन्समध्ये देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जे काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या संदर्भात एक नोटिफिकेशन आपल्याला 22 डिसेंबरमध्ये सर्वांसाठी पब्लिक नोटिफिकेशन CET सेलच्या वेबसाईटवरती करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं आधार ऑथेंटिकेशन म्हणजेच आधार हा आपला आधार कार्डवरती काही इन्स्ट्रक्शन्स आहेत, त्या संदर्भामध्ये काही डिटेल्स गोष्टी दिल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना अपार कार्ड सुद्धा काढायला पाहिजे अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा सांगितलेल्या आहेत. आता बऱ्याच वेळा यामध्ये तीन टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये CET सेलच्या मार्फत 2026 साठी CET exam असेल किंबहुना neet एक्झाम असेल, त्याच्यासाठी आधार कार्ड ऑथेंटिफाय केलं पाहिजे. त्याचबरोबर ते मॅन्डेटरी केलं आहे आणि अपार ID सुद्धा मॅन्डेटरी केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांकडे pwd म्हणजे पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणजे फिजिकली हँडिकॅप्ड किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांचं UDID card असणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये काही इन्फॉर्मेशन इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. त्यामुळे आधार कार्डच्या संदर्भामध्ये UIDAI card असं त्याला म्हणतात. Candidate must verify, update the following details in their Aadhaar whenever required. म्हणजे तुम्ही खालील प्रकारच्या गोष्टी तुम्ही आधार कार्डवरती पाहून ठेवायच्या आहेत. एक तर पहिली गोष्ट नेम म्हणजे नाव. म्हणजे बऱ्यापैकी नाव कसं असायला पाहिजे, तर 10वीचं मार्कशीटवरती ज्या पद्धतीनं नाव आहे, उदाहरणार्थ एखाद्याचं नाव अजय भानुदास पाटील असं असेल आणि तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती पाटील अजय भानुदास असेल, तर मात्र त्या पद्धतीनं तुमचं नाव अपडेट करून घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर date of birth as per class 10th certificate. आता 12वी 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जी तुमची जन्मतारीख आहे, ती मग खरी आहे, खोटी आहे, काय माहित नाही, त्याच्याबद्दल संदर्भात काही बोलण्यापेक्षा सर्वात महत्वाचा इन्फॉर्मेशन आहे ते म्हणजे 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती जी तुमची जन्मतारीख आहे, ते तुमची जन्मतारीख असणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर लेटेस्ट फोटोग्राफ, म्हणजे तुमचा जो फोटो त्याच्यावरती आहे तो लहानपणाचा असतो, कदाचित एक 10-15 वर्षापूर्वीचा, ते एवढासा छोटा फोटो वाटतो आणि ते आयडेंटिफाय होत नाही. तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप सारा बदल झालेला असतो. आपण आता 17-18 वर्षाचं झालेलं आहे आणि तो फोटो 5-6 वर्षाचा असेल तर ते खूप लहान फोटो असतो. तो फोटोग्राफ हा लेटेस्ट असावा यासाठी इन्स्ट्रक्शन दिलेल्या गेलेल्या आहेत. त्याचबरोबर ऍड्रेस, म्हणजे बऱ्याच वेळा काय होणार आहे की आधार कार्डवरती जो ऍड्रेस असणार आहे त्यावरती आपल्याला नीटचं सेंटर, सीईटीचं सेंटर किंवा एक्झाम सेंटर वगैरे किंवा ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघल्या जाणार आहे. त्यामुळं त्याच्यावरचा ऍड्रेस आहे तो सुद्धा अपडेट करून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा फादर्स नेम, आता फादर्स नेम मध्ये काही वेळा दत्तात्रय असं असतंय तर YA असतं, कदाचित नसतं पण, मग त्यामध्ये स्पेलिंग मध्ये काय मिस्टेक आहे का ते पण बघायला घ्या. त्याचबरोबर mobile number linked to Aadhaar must be updated and active, म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरला, म्हणजे तुमच्या आधारला एक मोबाईल नंबर 100% अपडेट असला पाहिजे आणि तो चालू सुद्धा असला पाहिजे. सर्वात महत्वाचा इन्फॉर्मेशन आपल्याला आधार कार्ड बद्दल सांगितले ते नावाच्या संदर्भात. दुसरा जे जन्मतारीख तुम्ही बदल जी काय आहे का ती बघून घ्या, जी 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट असेल ती करून घ्या. कदाचित 10वीच्या बोर्डवर सर्टिफिकेटची समजा खोटी आहे तर मला ती नको आहे, आता आमची ही रुटीन करायची असं चालणार नाही. 10वीचं जे असेल ते तुम्ही फायनल करा. तुमचा नवीन जो लेटेस्ट फोटो आहे तुमचा, म्हणजे तो त्याच्यामध्ये हे करून घ्या. ऍड्रेस तुमचा फोटो आहे तो, वडिलांचं नाव आणि मोबाईल नंबर तुम्हाला लिंक असलं पाहिजे आधारला आणि तो ऍक्टिव्ह म्हणजे चालू सुद्धा असला पाहिजे. दुसरा जो टॉपिक याच्यामध्ये सांगितला आहे तो Automated Permanent Academic Account Registry म्हणजे अपार कार्ड. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचं तुमचं अपार आयडी आपल्याला काढून घ्यायचं आहे. All prospective candidates applying for CETs are advised to generate APAAR ID as it will be required for the registration purpose. म्हणजे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला अपार आयडी असणं गरजेचं आहे. म्हणजे अपार आयडी मध्ये काय असेल बघा, ऑटोमॅटेड म्हणजे आपोआप, परमनंट अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री म्हणजे पॅन कार्ड जसं असतं, आधार कार्ड जसं आहे तसं अपार आयडी कार्ड सुद्धा तुम्हाला असणार आहे. त्याच्यामध्ये सर्व तुमचे डॉक्युमेंट्स असणार आहे, 10वी 12वी म्हणजे तुमचं शिक्षण झालेलं, तुमचं जन्मतारीख वगैरे. अपार आयडी तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तो कसा काढायचा आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, किंवा तुम्हाला जर काढता येत नसेल तर आपल्या पेड सर्व्हिसेस मधून सुद्धा तुम्हाला ते काढून दिलं जाणार आहे. आता जो तिसरा जो टॉपिक याच्यामध्ये कव्हर केलेला आहे तो म्हणजे disability certificate and or unique disability ID, म्हणजे UDID, म्हणजे त्याला unique disability ID card for PWD, PWD person with disability candidates. म्हणजे काय, जे विद्यार्थी म्हणजे अपंग आहेत, त्याला आपण दिव्यांग म्हणतो किंवा फिजिकली हँडिकॅप्ड आहेत, यांनी सुद्धा UDID काढून घेणं गरजेचं आहे. हे सर्वात महत्वाचा टॉपिक सांगितलेला आहे.
Scribe details for PWD candidates in case of eligibility disability. आता स्क्राईब म्हणजे काय की एखाद्या वेळेस एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षा देत असताना त्याला हेल्परची गरज असतो, म्हणजे रायटरची गरज असते, त्याला स्क्राईब म्हणतो. आणि तो जो स्क्राईब आहे त्याचं सुद्धा अपडेट करणं गरजेचं आहे. PWD candidates who are eligible to opt the scribe must submit details of two scribes at the time of online application. The following details are to be provided for the scribe. म्हणजे तुम्हाला दोन कोणते तरी एका स्क्राईब म्हणजे जे काही हेल्प रायटर्स आहेत, म्हणजे तुम्हाला हेल्प करण्यासाठी, तुम्ही समजा तुमच्या हात नसेल वगैरे किंवा असं जे इलिजिबल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे ज्यांना स्क्राईबची आवश्यकता आहे, अशा विद्यार्थ्यांचं नाव, आधार, रिसेंट त्यांचा फोटोग्राफ, बोनाफाईड सर्टिफिकेट जे इन्स्टिट्यूटने दिलेलं आहे ते आणि हायेस्ट क्वालिफिकेशनचं सर्टिफिकेट आहे ते आपल्याला द्यायचंय. हे सुद्धा डिसॅबिलिटी सर्टिफिकेटसाठी आहे. एकंदरीत पब्लिक नोटीसच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना आधार ऑथेंटिकेशन, त्याचबरोबर APAAR ID आणि UDID कार्डच्या संदर्भामध्ये तुम्हाला आताच जागृत करण्यात आलेलं आहे. म्हणजे neet ug किंबहुना सीईटीची परीक्षा नर्सिंग असेल किंवा सीईटी ए ग्रुपची, बी ग्रुपची दोन्ही असू शकेल, मेडिकल किंवा इंजिनिअरिंगची, या संदर्भातल्या फॉर्म भरण्याच्या वेळेस ह्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आतापासून सर्व प्रकारच्या information authentic to the point आपल्या डोअर स्टेप पर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. neet ug 2026 साठी ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचे त्या विद्यार्थ्यांनी आता जरी आपला ग्रुप जॉईन केला असेल तरी सुद्धा तुम्हाला त्यामधल्या सर्व इन्फॉर्मेटिव्ह सेशन्स मिळणार आहेत. त्यामुळं अगदी शेवटच्या टोकात आपण जॉईन करू म्हटलं तरी तेवढीच फी आहे आणि समजा आज जॉईन केलं तरी सुद्धा तेवढीच फीज आहे. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.